शिवाजी महाराजांना अजिबात देव बनवू नका, ते देव नाही.
अरे समोर औरंगजेब ठेवला म्हणून शिवाजी महाराज आहेत ना, अफजल खान आहे म्हणून शिवाजी महाराज आहेत ना.
एकीकडे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या एका नेत्याने मराठा अस्मितेचा बाजार मांडून छत्रपती शिवरायांचा पाणउतारा करायचा आणि दुसरीकडे त्याच पक्षाच्या दुसऱ्या नेत्याने उजळ माथ्याने शिवस्वराज्य यात्रेचं बिग बजेट थोतांड मांडायचं. एकाच वेळी औरंगजेबासाठी उमाळा आणि शिवरायांसाठी कळवळा येणाऱ्या या राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या पुढाऱ्यांनी रात्र थोडी सोंग फार ही म्हण ऐकलीये का?
अरे समोर औरंगजेब ठेवला म्हणून शिवाजी महाराज आहेत ना.
शिवाजी महाराजांना अजिबात देव बनवू नका.
तुम्हाला औरंगजेब प्रिय आहे तर मग छत्रपती शिवरायांचं हे ढोंगी प्रेम कशाला मिरवता? या दुटप्पी भूमिकेची थोडी तरी लाज बाळगावी आणि आपली स्पष्ट भूमिका जनतेसमोर मांडावी आणि ही जबाबदारी सर्वस्वी शरद पवारांनी घ्यावी.